नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक 21 सप्टेंबर शनिवार. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचे दररोजचे बाजारभाव अपडेट बघण्यासाठी आत्ताच फॉलो करा बळीराजा या यूट्यूब चॅनल. काय भाव गेला दादा?
4855.
4855. कुठला कांदा?
सुंदरवाडी.
सुंदरवाडी. बियाणं?
गावठी आहे.
काय भाव गेला दादा? 4855. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं? प्रशांत. 4855. काय भाव गेला दादा?
4780.
4780. कुठला कांदा? बाकुला. 4780. बियाणं कोणतं आहे दादा? एलोरा. काय भाव गेले काका?
4700 रुपये जाईल.
47. कुठला कांदा हा?
बाकुर्ड्यात.
बाकुला. 4700 रुपये. काय भाव गेले दादा? काय भाव गेले? 47. कुठला कांदा आहे? खडकजामचा आहे का? बियाणं कोणतं भाई?
घरगुती.
घरगुती. 4700 रुपये. काय भाव गेले दादा?
4814.
4814. कुठला कांदा? देवठाण. बियाणं कोणतं आहे माहिती तुला? प्रशांत. बियाणं प्रशांत, 4814, देवठाण. काय भाव गेले दादा?
5014.
5014. कुठला कांदा? देवठाण. बियाणं बेला. 5014, देवठाण. काय भाव गेले?
5030.
5030. कुठला आहे?
तिरळ.
चिरळ, तालुका?
कळवण.
बियाणं कोणतं आहे दादा?
एलोरा.
एलोरा. 5030. काय भाव गेले दादा? 4600. कुठला कांदा? नांदोडीचा आहे. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती आहे. काय भाव गेले?
ते 4600 81.
4681. कुठला कांदा आहे?
25.
पंचकेश्वरी. बियाणं कोणतं आहे?
बियाणं आपलं येणार आहे.
एलोरा. काय भाव गेले काका? काय भाव गेले? काय भाव गेले?
49.
49. कुठला कांदा? देवपाडा. बियाणं कोणतं आहे? बियाणं प्रसाद. 49, बियाणं प्रसाद.
काय भाव गेले?
47.5.
4750. कुठला कांदा? होणार. बियाणं कोणतं आहे बाबा?
बियाणं नाही असं आहे.
घरगुती. काय भाव गेला दादा?
4452.
4452. कुठला कांदा?
माळे तुम्हाला.
माळे तुम्हाला 4452. बियाणं माहिती दादा? काय भाव गेला दादा? काका 4700. कुठला कांदा? पंचकुशाचा आहे. बियाणं कोणतं आहे? येलोरा. काय भाव गेला? 4300. कुठला कांदा? आयरगाव. 4300 रुपये. काय भाव गेला? 48. 4814. कुठला कांदा? चिंचखेड. बियाणं? ओमकार. काय भाव गेला दादा?
49 61.
4961.
61.
कुठला कांदा?
वीरशेत.
विरशे.
हा.
बियाणं?
स्वराज.
स्वराज समृद्धी. 4961. काय भाव गेला दादा?
48.
48. कुठला कांदा?
वीरशेत.
विरशे.
हो.
बियाणं?
प्रसाद.
प्रसाद गुलाबी. काय भाव गेला?
5025.
5025. कुठला कांदा?
शिंगाशी.
शिंगाशी. बियाणं?
रॉयल पंचगंगा.
पंचगंगा. 5025. काय भाव गेला?
4951.
4951. कुठला कांदा?
शिंगाशी.
शिंगाशी. बियाणं?
बियाणं ते नाही सांगणार.
ओके, चालेल. काय भाव गेला दादा?
5016.
5016. कुठला?
दरेगाव.
दरेगाव, कळवण. बियाणं कोणतं आहे?
रेड फोर.
रेड फोर आहे का? काय भाव गेला दादा? तुमचा आहे का? काय भाव गेला?
4790.
4790. कुठला कांदा आहे? बियाणं माहिती आहे दादा?
प्रसाद.
प्रसाद. 4790. काय भाव गेला? 5000. कुठला कांदा आहे? बियाणं नाही माहित का? ठीक आहे, जाऊ दे.
काय भाव गेला दादा?
5.
5000. कुठला कांदा?
हा, कळवण कळवण.
कुठला? कळवणचा आहे. बियाणं?
GM.
GM. 5000. काय भाव गेला?
48 25.
4825. कुठला कांदा आहे?
निमपाडा.
निमपाडा. बियाणं? स्वराज समृद्धी. काय भाव गेला दादा? 47.5. कुठला कांदा आहे? बियाणं माहिती दादा? 4750. काय भाव गेला?
45.
4500. कुठला कांदा आहे? मानूरचा आहे का? बियाणं कोणतं आहे दादा? प्रसाद. काय भाव गेला?
46 60.
4600.
60.
कुठला कांदा आहे?
सुकापूर.
सुकापूर. 4660. बियाणं?
प्रशांत.
प्रशांत. काय भाव गेला दादा? 4700. कुठला कांदा? सुकापूर. बियाणं?
बियाणं कोणतं आहे सर मग?
दादा बियाणं कोणतं आहे माहिती? बियाणं कोणतं आहे?
कोणतं या?
एलोरा. काय भाव गेला दादा? 47. कुठला कांदा? बरं. काय भाव गेला? मालक कुठे आहे का? काय भाव गेला दादा? कांदा काय भाव गेला?
4676.
4670. कुठला कांदा?
नारायण टेंबी.
हा, टेंबीचा आहे. बियाणं कोणतं?
बेला.
बेला. 4676. काय भाव गेला काका? 47. कुठला कांदा? जाऊ दे, घेतला आता. काय भाव गेला दादा?
48.
4842. 4842. काय भाव गेला दादा?
10 रुपये दिले.
4790. कुठला कांदा आहे?
कळवण जिरवाडे.
बियाणं? ठीक आहे, जाऊ दे, नाही माहिती. काय भाव गेला काका? 4880. 4888. बियाणं?
एलोरा.
एलोरा. काय भाव गेला काका? 8530. कुठला कांदा आहे? 4530.
तुमचा आहे काका? दादा, काय भाव गेला हा कांदा?
47.
4700. कुठला कांदा आहे? बियाणं माहिती? ठीक आहे, चालेल.